निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
पोलीस असल्याची बतावणी करून पोलीस ठाण्यात चल असे म्हणून कारमधून कामगाराचे अपहरण करून त्याला मारहाण करून लुबाडणाऱ्या या बंटी बबलीला सहकारनगर पोलिसांनी जेरबंद केले. श्रीकांत डोईफोडे आणि नेहा उर्फ शीतल पवार अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट कार, तीन मोबाईल असा दोन लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा माल जप्त केलाय. श्रीकांत डोईफोडे याच्यावर भारती विद्यापीठ, बिबवेवाडी पोलीस ठाण्यात एकूण सहा गुन्हे दाखल आहेत. शंकर महाराज मठाच्या समोर ईशा लॉज आहे. तेथे सत्तावीस ऑगस्ट रोजी पहाटे सव्वा पाच वाजता एक महिला व एक पुरुष आले. त्यांनी तेथील कामगाराला आम्ही पोलीस असल्याचे सांगून लॉज चेक करायचा आहे असे म्हणाले. त्यांनी रिसेप्शन काउंटरवरील रजिस्टर चेक करून तू आमच्यासोबत पोलीस ठाण्यात चल असे म्हणून कामगाराला स्विफ्ट कारमध्ये बसवून स्वारगेटच्या दिशेने घेऊन गेले. वाटेत त्याला हाताने मारहाण करून मोबाईलमधील गुगल पेद्वारे सहा हजार रुपये ट्रान्सफर करण्यास लावले. या कामगाराला स्वारगेटजवळ सोडून ते पळून गेले. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक सद्दाम हुसेन फकीर पोलीस अंमलदार करीत असताना पोलीस अंमलदार चंद्रकांत जाधव व सागर सुतकर यांना बातमीदारांकडून माहिती मिळाली की हा गुन्हा श्रीकांत डोईफोडे व नेहा पवार यांनी केलाय. त्यानुसार पोलिसांनी त्यांचा शोध घेऊन दोघांना पकडले. श्रीकांत डोईफोडे याच्यावर भारती विद्यापीठ व बिबवेवाडी पोलीस ठाण्यात फसवणूक केल्याप्रकरणी एकूण सहा गुन्हे दाखल आहेत. त्याने अशा प्रकारे कोणाची फसवणूक केली असेल तर सहकारनगर पोलीस ठाण्यात संपर्क साधावा, असे आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल पवार यांनी केले आहे.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.